नमस्कार. या ठिकाणी मी आभार व्यक्त करण्यासाठी मनोगत व्यक्त करतो. किनवटचे आगार प्रमुख खिलारे साहेब, AS Dhage साहेब, वाहतूक नियंत्रक सोटलावार साहेब आणि मांडवीचे वाहतूक नियंत्रक मनोज पुसनाके यांचे मी आभार व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहे. आमच्या शाळेतील विद्यार्थ्यांना पळशीच्या घरपोच सेवा मिळत आहे, त्याबद्दल मनस्वी मी सर्व या अधिकाऱ्यांचे ऋणी आहे आणि विशेषतः मांडवीचे आगार प्रमुख वाहतूक नियंत्रक मनोज पुसनाके यांचेसुद्धा आभार मानणे मला या ठिकाणी उचित वाटतं, कारण आमच्या शाळेच्या विद्यार्थ्यांच्या पाससाठी याच्या आधी किनवटला जाऊन ये जा करण्यासाठी खूप त्रास व्हायच्या, वेळेवर पासेस मिळत नव्हत्या आणि एकंदरीत आमच्या मुलांना त्या पासेससाठी खूप हेलपाटे खावे लागत होते. ती सुविधा आता पूर्ण झाली आणि सर्व सुविधा मिळत आहेत. आमचे शाळेतील मुलं या बसच्या सुविधेमुळे वेळेवर येतात, वेळेवर जातात आणि दिवसभर शाळा पूर्ण करतात आणि त्याबद्दल मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि मांडवीचं जे बसस्थानक होतं, मी याच भागातलं असल्यामुळे मी लहानपणापासून बघतोय, अतिशय बिकट अवस्था होती, परंतु किनवटचे जे आगार प्रमुखातील सर्व अधिकारी आहेत त्यांच्या सहकार्याने आमच्या शाळेचा विद्यार्थी मनोज पुसनाके हा या ठिकाणी त्यांची निवड झाली, तो नोकरी लागला, याचा सार्थ अभिमान आहे. आणि इतरांपेक्षा वेगळं कार्य करणं ही त्यांची कसोटी आम्ही लहानपणापासून मी पाहिलेलं आहे, आम्ही सर्वांनी पाहिलेलं आहे. दिवसेंदिवस त्यामध्ये बदल घडतील आणि मनोज पुसनाके यांचा आम्ही सार्थ अभिमान आहे या विद्यार्थ्यांचा. आणि पुढील कोणत्याही सामाजिक कार्यासाठी किंवा त्यांनी जे जे सांगितलं त्यांच्या सहकार्यासाठी आम्ही नेहमी तत्पर राहू अशी मी गवाही देतो आणि परत सर्वांचे आभार मानून मी माझे मनोगत व्यक्त करतो. धन्यवाद.